आपलं भगवंत देवस्थान आणि भगवंत मंदिर हे जगाच्या पाठीवरती एकच आहे. मूळ विष्णूचा अवतार असलेलं हे स्थान आहे आणि ह्याची फार मोठी कीर्ती आहे. त्याकरता नऊ मे रोजी जो हा भगवंत प्रकट दिन होणार आहे त्या दिवशी ज्या पद्धतीनं प्रत्येक गावामध्ये यात्रा जत्रा अ, उत्सव साजरे केले जातात आणि प्रत्येकजण एक आपल्या ग्रामदैवताचं दर्शन घेण्याकरता त्या ठिकाणी येतो, त्याच पद्धतील पद्धतीनं बार्शी तालुक्यातील जे अ, मूळ या ठिकाणी ज्यांचा जन्म झालेला आहे, ज्यांचं वास्तव्य झालेलं आहे, ज्यांची कर्मभूमी आहे, या सर्वांनी कुठं जरी तुम्ही जगाच्या पाठीवरती असले तरी या ठिकाणी नऊ तारखेला सर्व या गावातून गेलेल्या मुली किंवा या गावातून आपल्या रोजगाराकरता गेलेले जे बांधव आहेत या सर्वांनीच नऊ मे रोजी अ, भगवंताचं दर्शन घेण्याकरता सर्वांनी यावं, अ, त्याचा तीर्थप्रसाद या ठिकाणी घ्यावा अशी मी सर्वांना आग्रहाची विनंती करतो.